राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
सौ रुपये का दो, सौ रुपये का दो.
एकनाथ शिंदे वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ. नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. जो सरकार निकम्मी है, जो सरकार निकम्मी है, पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे.
विद्यार्थ्यांसाठी लढायचं नाही मग कोणासाठी? महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी आत्महत्या करायला लागलेले आहेत आणि तरी सुद्धा जर महानगरपालिकेचे अधिकारी मगरूरपणा दाखवून जर न्याय देत नसतील तर त्याच्यासाठी आम्हाला लढायला लागेल. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ही लढाई लढू. पोलिसांशी आम्ही सहकार्य करत आलेलो आहे साहेब. आमच्या मुंडे साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे, मुंडे साहेब पण येत आहेत. पोरांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे साहेब. कुठे भेट द्या ना मग आमची, सगळ्यांना तुम्ही टाकलेलं आहे ना, कधी देणार भेट?
बीजेपी हाय हाय, बीजेपी हाय हाय,
अरे बीएमसी होश में आओ,
जो सरकार निकम्मी है वो सरकार बदलनी है. जो सरकार निकम्मी है.
आयुक्त जो आहे तो दहावी नापास होऊन पास झालेला असू शकतो, पण क्लेरिकल पर्कसाठी त्यांना मुलांना एवढं छळतायत, त्याच्यामुळे या पाच लाख विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. आणि म्हणून आम आदमी पक्ष आम्ही आता रस्त्यावर उतरलेले आहोत. मुलांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हटणार नाही आणि आम्हाला खात्री आहे की महान महानगरपालिकेला आणि राज्यातील महायुती सरकारला, मिंधे सरकारला आमच्या मागण्या ह्या पूर्ण कराव्याच लागतील.
बीएमसीने या संदर्भात काही आश्वासन दिलं आहे का?
आमचा गेल्या पंधरा दिवसांपासून बीएमसी सोबत पत्रव्यवहार चाललेला आहे. या संदर्भात आमची मागच्या आठवड्यात सहा आयुक्तांशी भेट पण झाली आणि त्यानंतर माननीय आदित्य ठाकरेंनी सुद्धा आयुक्तांची भेट घेतली. अंजली दमानिया या सुद्धा त्यांनी सुद्धा या संदर्भात भूमिका घेतलेली आहे, परंतु आतापर्यंत काही निर्णय आलेला नाही आहे. थोड्या वेळापूर्वी माननीय देवेंद्र फडणवीस यांनी आयुक्तांना लिहिलेलं एक पत्र आहे, परंतु ते पत्र पूर्ण नाही आहे आणि म्हणून जोपर्यंत या मागण्या पूर्ण होत नाहीत.
नमस्कार, मी देवराम सूर्यवंशी, उपाध्यक्ष, आम आदमी पार्टी, नवी मुंबई. आज रोजी महानगरपालिकेवर धडक मोर्चा माननीय धनंजय रामकृष्ण शिंदे, उपाध्यक्ष आम आ- आ- महाराष्ट्र प्रदेश यांच्या नेतृत्वाखाली, तसेच प्रदेश समन्वय समितीचे श्री रमेश पाटील आणि पदाधिकारी व कार्यकर्ता आम आम आदमी पक्षाचे यांच्या समवेत आज आयोजन करण्यात आले होते. परंतु त्यासाठी आझाद पोलीस स्टेशनने आम्हाला मज्जाव अडकाव केल्याने आमचा जो आंदोलनाचा कार्यक्रम होता तो सिद्ध झाला नाही. परंतु आम्ही सर्व आम आदमी पक्ष- पक्षाचे नेते हे जनहित, लोकांचं हित बघून आम्ही हे कार्य करतो आणि त्याप्रमाणे आम्ही कार्य केलेले आहे. यासाठी या महासरकारचा धिक्कार असो आणि त्यांनी या बाबतीत या प्रशासनाकडे जातीने लक्ष देऊन मुलांना न्याय मिळेल, त्यांना परीक्षेला बसता येईल अशी उपाययोजना करावी आणि नऊ सप्टेंबर ही दोन हजार चोवीस ही जी शेवटची तारीख आहे ती पुढे ढकलून सर्व मुलांना न्याय मिळेल या या हेतूने हे तिघे अटी रद्द कराव्यात ही नम्र विनंती.